नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बक्षीसपत्र याबद्दल जाणून घेऊया. तुम्ही जेव्हा एखाद्याला घर, जमीन किंवा दागिना गिफ्ट देणार असता तेव्हा तुम्हाला बक्षीसपत्र बनवावे लागते. बक्षीसपत्र म्हणजे नेमके काय? तर असा एक कायदेशीर दस्तावेज ज्याद्वारे एखादी व्यक्ती आपली संपत्ती दुसऱ्याला उपहार स्वरूपात देते. बक्षीसपत्र हे पूर्णपणे स्वेच्छेने असायला हवं, यात कोणताही दबाव नको. बक्षीसपत्रामध्ये जमीन, घर, रोकड, दागिने वगैरे काही दिलं जाऊ शकतं. पण लक्षात ठेवा, जर अचल मालमत्ता असेल जसे जमीन, घर इत्यादी तर नोंदणी अनिवार्य आहे. शिवाय नोंदणी करताना स्टॅम्प ड्युटी भरावी लागते, जी राज्याप्रमाणे वेगवेगळी असते. बक्षीसपत्र लिहिताना खालील गोष्टी लिहा. पॉईंट नंबर एक, दाता आणि प्राप्तकर्ता म्हणजेच देणारा आणि घेणारा यांचे संपूर्ण नाव व पत्ता. पॉईंट नंबर दोन, मालमत्तेचा तपशील. पॉईंट नंबर तीन, दोघांची स्वाक्षरी आणि दोन साक्षीदार. यामध्ये महत्त्वाची टीप म्हणजे एकदा बक्षीस दिलं तर ते परत मागता येत नाही, म्हणून नीट विचार करा. आणि अशाच कायदेशीर माहितीसाठी आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.